श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्याबद्दल अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी आता लोकांना माहिती होत आहेत? कोणत्या नजरेने लोक तुला पाहत आहेत हे आज आम्ही तुला सांगणार आहोत, त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुझे व्यक्तिमत्व खूप छान आहे. तू एक पवित्र आणि निर्मळ मनाची आत्मा आहेस. तुझा स्वभाव खूप शांत आहे, पण जर का कधी तुझ्यावर अन्याय होत आहे असे जर तुला वाटले तर तुला खूप रागही येतो. पण तुझा राग जितक्या लवकर येतो तितक्या लवकर तो शांतही होतो. तुझ्या मनात कोणाबद्दलही अडी नाराजी जास्त वेळ टिकत नाही. तू थोड्या वेळाने लगेचच समोरच्याला माफ करून देत असतेस. बाळा, तुझ्या गुणांबरोबरच तुझ्यात काही अशा कमतरता देखील आहेत की तू स्वतःला खूप कमनशिबी समजतेस. तू स्वतःला इतरांच्या तुलनेत कमी लेखत असतेस. तुझ्या ह्या स्वभावामुळे तुझ्यात आत्मविश्वासाची कमतरता नेहमी जाणवत असते. तुझ्या मनातील त्या कमी आत्मविश्वासामुळे कोणत्याही कामाची सुरुवात करताना तू नेहमी घाबरतेस. बाळा, ही तुझी जी भीती आहे ती वरवरची आहे, पण तू आतून खूप संयमी, खूप धाडसी आहेस हे तू अजून ओळखलेले नाहीस. तू कधीकधी अशा काही गोष्टी बोलून जातेस किंवा गोष्टी करून जातेस की त्या गोष्टी करणे खूप अवघड असतात, पण तू त्या गोष्टी अगदी सहजपणे करून दाखवतेस. बाळा, तुझ्यात एक असा गुण आहे, एक अशी शक्ती आहे जी शक्ती सर्व लोकांना जाणवू लागलेली आहे, पण फक्त तुलाच ती जाणवत नाही. तू त्या शक्तीला जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीस. तुझ्यात खूप सारे चांगले गुण आहेत, पण तूच तुझ्या त्या गुणांपासून अनोळखी आहेस. पण आता तुझ्यात होणाऱ्या बदलांना लोकांबरोबरच तू देखील अनुभव करू लागशील. बाळा, जर तुझ्या भूतकाळात तू जर पाहिलेस की तू खूप लाजाळू, पटकन दुसऱ्यांवर विश्वास ठेवणारा, भावनेच्या आहारी जाणारा असा तुझा स्वभाव होता.
पण आता तुझ्या व्यक्तिमत्वात खूप सारे चांगले आणि योग्य बदल घडत आहेत. बाळा, आजपर्यंत तू तुझ्या भावनांवर ताबा मिळवू शकत नव्हतास. तुझे मन तुझ्या ताब्यात नव्हते. क्षणात तू हसतोस तर क्षणात तू रागालाही येतोस. तुझ्या भावना ह्या तुझ्या ताब्यात नाहीत. तुझ्या भावनांवर तुझे नियंत्रण नाही. पण आता तुझ्यात, तुझ्या व्यक्तिमत्वात असे खूप मोठे बदल घडत आहेत, ज्या बदलांमुळे तू तुझ्या भावनांना, तुझ्या मनाला तुझ्या ताब्यात, तुझ्या नियंत्रणात ठेवू शकणार आहेस. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच तुमच्या मनाच्या आहारी जाऊ नका. काय बरोबर आहे, काय चुकीचे आहे याचा शांत डोक्याने पहिला विचार करा. कारण भावनेच्या भरात घेतलेल्या निर्णयावर जास्त वेळा पश्चातापाचीच वेळ येत असते. त्यामुळे बाळा, तुझ्या ह्या आईची ही एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेव, याने तुझ्यावर कधीच पश्चातापाची वेळ येणार नाही. बाळा, तुझ्या ह्या आईचा हा मोलाचा सल्ला तुला जर आवडला असेल, त्या सल्ल्याचे महत्त्व जर तुला कळाले असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, लोकांना आता तुझ्यातील चांगल्या गुणांची ओळख होत आहे. तू किती हुशार आहेस, किती बुद्धिमान आहेस हे लोकांना समजत आहे. आजपर्यंत लोक तुला बिनकामाचा मूर्ख समजत होते, पण आता तुझ्यातील हुशारीचा ते चाहते बनत आहेत. तुझ्याबद्दल आदर त्यांना वाटत आहे. बाळा, तुझ्यात खूप बदल होत आहेत. तुझ्यात तू पहिला कसा होतास आणि आता कसा होणार आहेस हे पाहून देखील तू आश्चर्यचकित होशील. बाळा, तू आजपर्यंत तुझ्या स्वतःचा कधीच विचार केलेला नाहीस. नेहमी इतरांसाठीच जगलास, इतरांच्या सुखाचा, आनंदाचा विचार करत राहिलास, पण तुझ्या पदरात नेहमी निराशाच, नेहमी दुःखच येत राहिले. पण आता तुझ्यात होणाऱ्या बदलांमुळे तू प्रथम स्वतःला प्राधान्य देणार आहेस. स्वतःच्या सुखाचा, स्वतःच्या भवितव्याचा प्रथम विचार करणार आहेस. तू देखील खूप मौल्यवान आहेस हे तू समाजाला, लोकांना दाखवून देणार आहेस. बाळा, तू नेहमी दुसऱ्यांच्या सुखाला स्वतःचे सुख मानत राहिलीस, स्वतःचे जीवन मानत राहिलीस. पण तुला आता हे कळून चुकले आहे की त्यांच्या जीवनात तुला कोणतेच स्थान नाही. त्यामुळे तू आता इतरांच्या सुखात सुख मानणार नाहीस, तर तुझ्या स्वतःचे सुख, तुझ्या स्वतःचा आनंद कशात आहे हे तू शोधणार आहेस आणि तुझ्या सुखासाठी तू जगणार आहेस. बाळा, तुला तुझ्या जीवनाचे ध्येय मिळालेले आहे. तू तुझ्या ध्येयाच्या रस्त्यावर चालताना पाहून, इतक्या हिमतीने, इतक्या जिद्दीने प्रयत्न करताना पाहून लोक तुझ्याकडे आश्चर्याने पाहत आहेत. तुझ्या त्या जिद्दीला पाहून तुझी प्रशंसा करत आहेत. जे लोक तुला आजपर्यंत फक्त नावेच ठेवत होते की तू शून्य आहेस, तू कधीच स्वतःला सिद्ध करू शकणार नाहीस, तू मूर्ख आहेस, असे जे लोक आजपर्यंत तुला म्हणत होते त्या लोकांना आता तुझी प्रगती पाहून त्यांच्या स्वतःचीच लाज वाटणार आहे. बाळा, तुला वेळेची किंमत कळालेली आहे. वेळ किती महत्त्वाची आहे हे तुला समजलेले आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जर वेळेला तुम्ही किंमत द्याल तर उद्या वेळ तुम्हाला किंमत देईल. आणि हीच गोष्ट तुला चांगलीच समजलेली आहे आणि त्यामुळेच तू तुझी सर्व कामे ही वेळेतच पूर्ण करत असतेस. तू वेळेची किंमत जाणलीस म्हणूनच आजची वेळ ही तुझी आहे. त्यामुळेच तुझी प्रशंसा, तुझे कौतुक, तुझा मानसन्मान तुला आज मिळत आहे. बाळा, अशीच मेहनत करत राहा, खूप मोठे हो, खूप प्रगती कर आणि नेहमी वेळेला असेच महत्त्व देत राहा. आणि मुख्य म्हणजे स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत राहणारच आहे, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी.
त्यामुळे तुम्हाला हा जर संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.